नमामि देवी नर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. मातु नर्मदे हर, मातु नर्मदे हर, मातु नर्मदे हर. सर्व आमच्या दर्शकांसाठी पुन्हा एकदा नर्मदे हर. आपण सर्वजण आमच्या Surase Maharaj या यूट्यूब चॅनलला नेहमी लाईक करता, शेअर करता आणि शेअर करीत राहा, लाईक करीत राहा. आपल्या सर्व नवीन नवीन माहितीसाठी आम्ही सर्व क्षेत्रावरची माहिती आपल्या या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तेव्हा तुमच्यासमोर मी आज या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. खरं तर खरं तर मा नर्मदेचं दर्शन आपण सर्वजण घेत आहात.
एक मिनिट, एक मिनिट.
मा नर्मदा अतिशय पुण्यसलीला मा नर्मदा हिच्या केवळ दर्शनाने खरं तर आपण सर्वजण धन्य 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 झालेलो आहोत. आज आम्ही महेश्वर या ठिकाणी आलेलो आहेत. पवित्र या महेश्वर या ठिकाणी आम्ही जवळजवळ एक पन्नास एक महिला या ठिकाणी आम्ही सोबत घेऊन आलेलो आहेत. माझ्यासोबत माझी सौभाग्यवती निर्मला सुरासे याही या या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही त्या घाटावर आहे, अहिल्याच्या घाटावर, का जो घाट अगदी जगप्रसिद्ध आहे असा हा सुंदर असा हा घाट आपण बघत आहात. पवित्र मा नर्मदेच्या तीरावर असलेला हा घाट आणि याच ठिकाणी साईनाथांची स्तवन मंजिरीचं लेखन दासगणू महाराज या ठिका यांनी केलेलं आहे. त्यासाठीच आम्ही या ठिकाणी सामूहिक स्तवन मंजिरी घेत आहोत. सर्व भक्तगण आपल्या या आमच्यासोबत सहभागी झाले आहेत. आपण त्या स्तवन मंजिरीचा आनंद घेऊया.